तर मित्रांनो, सुट्टी झाली आणि आम्ही चाललोय जतला बाजार खरेदीला. पाहत राहा व्हिडिओ. तसा सगळा बाजार मी गावातनंच घेत असतोय, पण आज जोडीदार हे चाललाच होता जतला. मग आता ह्याच्यासोबत चालू आहे बाजारामध्ये. आता बघूया किती खर्च होतोय. सहज गेल्यावर बघू किती खर्च होते. तर घरातल्यांना कॉल केलाय, बघू आता काय काय बाजार सांगते ती. आणि आता आपण आलोय सोलनकर चौकात. राकेश. आणि हा आहे विजापूर हायवे, जत विजापूर. आणि आपण चाललोय बाजारला, सुपर बाजारला. इकडे हॉस्पिटल आहे आणि इकडं आहे सुपर बाजार. नाही, जाऊ दे. सुपर बाजार, भव्य मॉल, जत. हे पण दोन वाघ हिथं झाले ते बघा. काय रे, कशाला आलाय? सगळ्यात पहिला तर आपण बकेट घेतलोय बाजारमध्ये येऊन. आणि आता घेऊया पहिला सुटला काय घेऊ? निरमा. निरमा. ओके. कोलगेट. हे नको. साबण, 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 साबण घ्यायचे. साबण आपल्याला कपड्याचे. रिन साबण. शेंगदाणे 1 किलो. गरुड एक घेऊया, गरुड.
रवा 1.5 किलो घेतला रवा. चहा पूड, चहा पूड, चहा पूड. आणि मित्रांनो, मी जास्त कॅमेरा वरती उचलत नाही, कोणाचा चेहरा वगैरे दाखवत नाही, कोणाला पटतंय कोणाला नाही पटत व्हिडिओ बनवायला, म्हणून जास्त वरती काय मी कॅमेरा उचलत नाही. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बरेच जण व्हिडिओ बघतात, चॅनल सबस्क्राईब करत नाही. आता तरी करा सबस्क्राईब चॅनल.
साबण कोणतं घ्यायचं? साबण, साबण, साबण.
आणि इथं पाठीमागच्या साईडला बाजारमध्ये साऊंड सिस्टीम आहे, गाणी लावली ती गाणी सारखी चालू आहे ती बघा. कॉपीराईट येणार म्हणजे बरं, म्हणून मग असं काहीतरी बघा आदनंमधनं बोलायला लागते, जेणेकरून ते कॉपीराईट येऊ नये म्हणून.
साबण घेतलं आपण, लक्स साबण. जाऊ दे, आपलं काय तसं फिक्स नसतंय, कुठलं पण वापरतोय.
आता हे बाजारमधलं गाणं आपल्याला घोटाळा करणं म्हणजे बरं झालं. गाणं एक उगाच चालू आहे बघा यात. आणि आता आलोय मी घ्यायला पॉपकॉर्न. हे दोन आता घेणार आहे वेगवेगळ्या प्रकारची. ही एक घेतलंय आणि आता घेऊया ही एक. ह्या एक प्रकारचं घेऊया, दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचं आहे. कधी तर दुपारचं हे खायला येतंय घरात करून आपलं तेवढंच. काय नाही, लईत नाही, 10 रुपयाला असतंय. आणि जरा याला चव पण येते हो, त्यामुळं घेतले आता खायला. आणि इकडं काय आपल्याला घ्यायसारखं काय दिसत नाही.
नाही दिसत. मॅगी किती वाली? यिप्पी नूडल्स. तिकडे काय बिस्किट वगैरे काय खात नाही आपण, बिस्किट काय नकोच.
घेतला का नाही अजून? झाला का नाही? भरपूर घेतला हे बाजार.
आणि ह्या साईडला बघू शकता तुम्ही, अगरबत्त्या हे जायत्या सगळ्या इकडच्या या साईडनं अगरबत्त्या आहेत सगळ्या प्रकारच्या. आणि ह्या साईडला बघू शकता तुम्ही, ग्लास आहेत, खाली कप बशी आहेत, त्या प्लेट आहेत, त्या इकडं कप बशी सगळ्या या साईडला आहेत. भांड्यांच्या वस्तू बऱ्यापैकी सगळ्या कप बशाच भरलेल्या आहेत त्या. आणि या साईडला मेणबत्ती वगैरे आहेत, हीट आहेत, झुरळ मारण्याचं वरती डबं ठेवले ती. आणि हा अशा प्रकारे बाजार बऱ्यापैकी आहे. इकडं बोट आहेत आणि एक इकडं आले साबण वगैरे चालू झाली. इकडं भांडी चालू झाली बघा, जाळे वगैरे या साईडला आहेत, मेहंदी आहे.
मेहंदी
आणि काय असंच बऱ्यापैकी सगळं भांडी बिंडी बरेच बाजार आहे सगळा.
झाला माल खरेदी करून आणि आता उभारलो रांगेत. किती झालं? तर बाजार घेऊन झालाय आणि आपण आता जाणार आहोत घरी. चला, मी इकडे कॅरी बॅगमध्ये घेतलाय आणि याने इकडे ठिक्यात घेतलाय. ओके, झाला आहे बाजार घेऊन. तर बाजार घेऊन झाला आणि चाललोय घरी. आणि सहज आलतो बघा बाजारमध्ये आणि एवढं बिल झालंय आपलं 709 रुपये. म्हणजे जतला जरी सहज जरी आलं तर एवढा आपला खर्च होतोय, खूप अवघड आहे. एवढा पगार पण नाही आपल्याला, त्याच्या डबलीनं खर्च होतोय. तर झालाय आता आपला बाजार घेऊन निघालोय आता आपण घरी जायला. अशामध्ये बाजार ठेवलाय सगळा. जाऊया.
जतमध्ये आलेलं हे आहे मार्केट यार्ड जतचा, जत मार्केट यार्ड, छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुलन जत. इकडे आहे रामाण्णा बुट्टी भेळ, जतची प्रसिद्ध अशी बुट्टी भेळ, बरोबर मार्केट यार्डाच्या समोरच. आणि आपला जोडीदार दिसलाय. आणि इकडं आहे जतचं बस स्टँड, ST stand. इकडे आतमध्ये आहे जतचं ST stand. आणि आता तेल भरायचं आहे, तर जरा तेल भरायला जाऊया. गर्दी आहे पंपावर, कायमच असते तशी. तर आता आपण बाजार घेऊन चाललोय घरी. व्हिडिओ बनवायला थोडंसं हेच होतंय. आणि इकडे बघू शकताय तुम्ही, कॅनेल आलाय, कॅनेलला पाणी पण चालू आहे. आणि आलोय आता आम्ही जवळजवळ बनाळीच्या जवळ. आणि मित्रांनो, पोचलोय आपण आता बनाळीमध्ये. जे आहे बनाळीचं बन. बघा, एंट्री आता होतेच. चालू झालं बघा हे बनाळीचं बन. इकडं मंदिर आहे. पाहू शकताय तुम्ही झाडं. तिकडं मंदिर आहे, इथं दत्ताचं मंदिर आहे. बघा झाडं आंब्याची, इकडं पण झाडं झाड आहेत सगळी. माळ्याची विहीर. आणि इकडे समाधान माळी काय करतोय? आणि इकडं आहे हायस्कूल शाळा आणि सरळ जाते गावात. आणि आता आपण वळणार आहे इकडे, तर वर आहे हायस्कूल शाळा. आपला टर्न घेणार आहोत आपण इकडं घरी जायला.
तर अशा प्रकारे आपण आलोय घरी पन्हाळीत आणि आपण पोहोचलेलो आहे घरी. झालेली आहे एंट्री आपली घरात. ओके, तर व्हिडिओ कसा आहे कमेंटमध्ये सांगा नक्की. सबस्क्राईब करा चॅनेल आपलं, सपोर्ट करा.
असेच साथ राहू देत मित्रांनो, धन्यवाद.